चंद्रपूरच्या सुशीलाबाई रामचंद्रराव मामीडवार कॉलेज ऑफ सोशल वर्क, Padoli येथील प्रोफेसर डॉक्टर कल्पना एम कवाडे यांनी चंद्रपूरच्या धम्मक्रांतीनंतर जिल्ह्यातील ग्रामीण दलित वस्तीतील महिलांच्या आर्थिक, राजकीय आणि सामाजिक परि परिवर्तनाचे अध्ययन या विषयात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या समाजविज्ञान विद्याशाखेअंतर्गत समाजकार्य विषयातील आचार्य पदवी डॉक्टरेट अर्थात पी एच डी प्राप्त केली आहे. त्यांना मार्गदर्शन डॉक्टर सुनील एम साकुरे यांनी केले होते. त्यांनी या संशोधनामध्ये त्यांना काय आढळले पहा सविस्तर त्यांच्याकडूनच.
मी प्राध्यापक doctor Kalpana Kawade, Sushilabai Ramchandrarao Mamidwar college of social work, Padoli, Chandrapur येथे असोसिएट प्रोफेसर म्हणून सत्तावीस वर्षापासून कार्यरत आहे. मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी नागपूर इथून माझं डॉक्टरेट आचार्य पदवी प्राप्त झालेली आहे. सप्टेंबर अठरामध्ये माझं पी एच डी पूर्ण झालं. माझा आचार्य पदवी जो घे जी प्राप्त झाली आहे, माझा संशोधनाचा विषय होता चंद्रपूरच्या धम्मक्रांतीनंतर ग्रामीण दलित वस्तीमध्ये राहणाऱ्या महिलांचे आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक परिवर्तन काय झालं याबद्दलचा माझा विषय होता. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जगामध्ये जी एक धार्मिक क्रांती घडवून आली, जी आपण धर्म धर्मक्रांती या नावाने ओळखली जाते, तर या धर्मक्रांतीचाच एक ऐतिहासिक आढावा घेण्यासाठी बाबासाहेबांनी सर्वात प्रथम नागपूर येथे दीक्षा दिली आणि त्याच्यानंतर दुसरं प्लेस होतं चंद्रपूर येथे दीक्षा देण्याचं. तर चंद्रपूर येथे जी दीक्षा बाबासाहेबांनी दिली, तर या दीक्षा देण्यानंतरचं ग्रामीण वस्तीमधील महिला, कारण की बऱ्याचदा आपण पाहतो की जी बेघर वस्ती म्हणून ओळखली जाते किंवा जी दलित वस्ती म्हणून ओळखली जाते, ग्रामीण दलित वस्ती, यामध्ये राहणाऱ्या ज्या महिला आहे, ग्रामीण महिला आहे, त्यांच्यामध्ये धम्मक्रांतीच्या परिवर्तन कसं झालं, राजकीय परिवर्तन कसं झालं, सामाजिक परिवर्तन झालं आणि सांस्कृतिक परिवर्तन कसं झालं, ह्या जाणून घेण्यासाठी मी हा विषय निवडला. कारण की आपणा सर्वांना माहिती आहे की आजही आपल्या समाजामध्ये धर्माचं महत्त्व फार मोठं आहे. आणि धर्माच्याच महत्त्वाने बाबासाहेबांनी जो विचार पुढे ठेवून की बौद्ध धर्माची जी दीक्षा दिली, तर ती दीक्षानंतर खरोखरच ग्रामीण भागातील जी महिला आहे, दलित महिला आहे, यांच्यामध्ये खूप मोठे परिवर्तन झालेले दिसत आहे. सामाजिक परिवर्तनामध्ये आपल्याला लक्षात येईल की त्यांनी जी काही जुन्या हिंदू धर्माचा जो काही पगडा होता तो आता त्यांच्यामधला कमी झालेला दिसतो आहे. ग्रामीण दलित वस्तीतील महिला आता आपण पाहतो की बौद्ध धर्मानुसार त्यांचे जे काही सामाजिक रूढी परंपरा आहेत त्याचाही ते पालन करताना मोठ्या प्रमाणात दिसतात. त्यांचे बौद्ध पद्धतीने त्यांचे विवाह होतात. बौद्ध पद्धतीचे जे काही सण समारंभ आहेत ते मोठ्या पद्ध चांगल्या पद्धतीने ते उत्साहाने साजरा करतात. जसं गौतम बुद्धांची जयंती असेल, बौद्ध जयंती असेल, त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचा चौदा एप्रिल जन्मदिवस असेल, मृत महापरिनिर्वाण दिन असेल, त्याचप्रमाणे बौद्ध धर्माशी रिलेटेड जे काही त्यांचे संस्कार आहेत, परित्रण पाठ करणे हा त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. विवाह समारंभामध्ये त्यांनी त्यांचा विधी प्रकार आहे तो सुद्धा चेंज झालेला दिसत आहे. आणि प्रामुख्याने सामाजिक परिवर्तनामध्ये बाबासाहेबांनी जे काही विचार सांगितले, शिक्षणाबद्दलचे जे विचार आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये क्रांती घालत आहे. त्या जरी शिकलेल्या कमी असतील तरी पण त्यांना मुलांना शिकवलं पाहिजे. यांच्याकडे आपल्याला दलित वस्तीतील गरीब महिला जरी असेल, आर्थिकदृष्ट्या मागासलेली जरी असेल तरी पण त्यांनी मुलांकडे कटाक्षाने लक्ष देतात. कारण की बाबासाहेबांनी शिक्षणाला महत्त्व दिलं. त्यांनी जो मंत्र दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या मंत्रांचा ते पालन करतात. आणि बाबासाहेबांबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप मोठी आस्था दिसते आहे. आणि सामाजिक परिवर्तनामध्ये ते मुलांमध्ये बऱ्याचशा आपण पाहतो की जुन्या रूढी परंपराचा जो आहे जो पगडा आहे तो कमी झालेला दिसत आहे. म्हणजे धार्मिक जो पगडा आहे, अंधश्रद्धा कमी झालेली दिसत आहे किंवा त्यांच्यामध्ये जो काही कुठले सण समारंभ हिंदू पद्धतीचे होते त्याच्यामध्येही त्यांच्यामध्ये बदल झालेले दिसत आहे. राजकीय परिवर्तनाचा आपल्याला जो जो आहे तो फार खूप मोठा नाही आहे, थोड्याफार प्रमाणात, पण खूप मोठ्या प्रमाणात राजकीय महिला ज्या आहेत, ज्या दलित महिला आहे राजकारणामध्ये पुढे आलेल्या आपल्याला दिसत नाही. जे काही थोड्याफार प्रमाणात पुढे आलेले आहे त्यांचाही कुठेतरी इतरही पक्षांचा प्रभाव त्यांच्यावर दिसत आहे किंवा इतरही पक्षांच्या सहकार्याने ते पुढे येताना दिसत आहे. आणि आजही आपण पाहतो की दलित जो समाज आहे किंवा दलित महिलांमध्ये आहे त्यांना एक वोट बँक एवढंच त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. फार सारं राजकीय याच्यामध्ये त्यांना पुढे आलेला आजही आपल्याला दिसत नाही. आणि राजकारणामध्ये बऱ्याचदा पाहतो की दलित लोकांचा, दलित महिलांचा सहभाग जो हा नगण्य दिसतो, न्यूनगण्य दिसतो. एक वोट बँक म्हणून त्यांना काहीतरी एक थोड्या प्रमाणात त्यांना कडे बघून सहकार्य दिलं जातं. आणि आर्थिकदृष्ट्याचा आपण विचार केला तर आर्थिकदृष्ट्याही आजही आपण त्यांचं खूप सक्षम झालेला हंड्रेड पर्सेंट दिसत नाही. अजूनही त्यांना साधारण परिस्थितीमध्ये त्यांचं जीवन जगावं लागतं किंवा छोटे मोठे व्यवसाय काम काही प्रमाणात झालेले आहे, डेव्हलप झाले आहे, पण शिक्षणाप्रती आपल्याला पाहतो की त्यांच्यामध्ये मुलांमध्ये त्यां परिवर्तन देत आहे, मुलं त्यांचे चांगले एज्युकेशन घेता घेताना दिसत आहे, पण त्यांचा जो आर्थिक दर्जा अजूनही जो मुख्य प्रवाहामध्ये बाबासाहेबांच्या नजरेत अपेक्षित होता तो आपल्याला अजूनही झालेला दिसत आहे. परंतु सामाजिकदृष्ट्या अजूनही समाज हा प्रगल्भ झालेला आहे. त्यांच्यावर जो रूढी परंपरा असेल किंवा अंधश्रद्धा असेल किंवा इतर लोकांचं जे काही आपण बऱ्याचदा आपण म्हणतो ना की वर्चस्व आहे, हे झुंगारण्याची ताकद त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि पुढे समाजामध्ये बाबासाहेबांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी किंवा बाबासाहेबांच्या विचारांना समोर जाण्यासाठी त्यांच्यामध्ये एक प्रे प्रेरणा आहे, ते अजून त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. आणि बौद्ध धर्माचं त्यांनी कटाक्षाने पालन करताना दिसत आहे. तर अशा प्रकारे माझ्या संशोधनामध्ये महिलांमध्ये छप्पन नंतर खूप चांगले परिवर्तन होताना दिसत आहे, पण परिवर्तन हे आहे अत्यंत संथ गतीने होत आहे, मंद गतीने होत आहे. बाबासाहेबांना जे अपेक्षित होतं की आज आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्याला, या पंच्याहत्तर वर्षाच्या मध्ये आपण संविधानाच्या जे काही हक्क सांगितले आहे ते हक्क त्यांना पूर्णपणे अजून मिळत आहेत, परंतु त्याची जी गती आहे ती मो कमी प्रमाणात आहे किंवा अजूनही जे परिवर्तन अपेक्षित होते ते अजून आपल्याला झालेले दिसत आहे. पण बाबासाहेबांनी जी काही क्रांती घडवली, खरोखरच या महिलांच्या जीवनामध्ये एक चांगलं परिवर्तन झालेलं आहे आणि त्या परिवर्तनामध्ये त्यांच्या नेतृत्वाचा विकास झालेला दिसतो आहे, त्यांचा सामाजिक विकास दिला जात आहे, रूढी परंपरा झुंगारण्याची ताकद झालेली आहे, हक्काबद्दल त्यांच्या जाणीव आहे. असे अनेक चांगले परिणाम आपल्याला या संशोधनामध्ये आढळून आलेले आहे. आणि कुठलेही ते रूढी परंपरा किंवा इतरांचे वर्चस्व आहे हे झुंगारून स्वतःची ताकद निर्माण करण्याची एक प्रेरणा या संशोधनामध्ये मला महिलांमध्ये दिसून येत आहे. आणि महिला सक्षमीकरणासाठी जी काही गरज लागते, हे सगळी ह्या धम्मक्रांतीनंतर महिलांमध्ये आलेली दिसत आहे. असे एक चांगले एक थोडाफार मी एक विश्लेषण केलं आहे, संशोधन फार चांगलेलं आहे, झालेलं आहे असं आणि मी समाधानी आहे. आणि या संशोधनासाठी मला डॉक्टर सुनील साकुरे सर यांचं मार्गदर्शन लाभलं, माझ्या कुटुंबाचं मार्गदर्शन लागलं आणि मला माझे मा महाविद्यालयातील माझे सहकारी या सगळ्यांनी माझं मोठ्या प्रमाणात दिलं. तसेच माझे फॅमिली मेंबर, माझा मुलगा याचंसुद्धा मला सहकार्य लाभलं आणि मी सगळ्यांचे ऋणी राहील आणि त्याच्यामुळेच हे मला संशोधन करता आलं. धन्यवाद.